Hatkanangale Loksabha मतदारसंघात आजी माजी खासदारांसह माजी आमदार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्यात प्रामुख्यानं चौरंगी लढत होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार Satyajeet Patil यांच्या मताच्या विभागणीत दोन्हीपैकी एकाचा विजय होतो की या परिस्थितीचा फायदा मिळून खासदार Dhairyasheel Mane पुन्हा संसदेत पोहोचतात की वंचितचे डी सी पाटील यांच्या उमेदवारीमुळे कोण घायाळ होणार याचं कुतूहल असणार आहे. राज्याचं लक्ष लागून असलेल्या hatkanangale loksabha मतदारसंघातील राजकीय समीकरणं काय आहेत, कोणाचा विजय होऊ शकतो, कुणाचं पारडं जड आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Hatkanangale Loksabha मतदारसंघात गेल्या चार लोकसभा निवडणुकीत ऊस उत्पादक शेतकरी हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी ऊस उत्पादक शेतकरी आंदोलनाच्या नेतृत्वाचा मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरे गेले आहेत. सलग दोन वेळा त्यांनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. गेल्या वेळी ते पराभूत झाले होते. आता त्यांनी पुन्हा एकदा मान ठोकली असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न धसास लावले की या भागातील मतदार शेतकरी प्राधान्याने शेतकरी नेत्याच्या पाठीमागे उभे राहतात हे शेट्टी यांनी दोनदा दाखवून दिलंय. Hatkanangaleमध्ये उमेदवारी कुणाला मिळणार हे दिवसेंदिवस जटिल बनत चाललं होतं. शेवट उद्धव ठाकरे यांनी पक्षचिन्हावर उमेदवार उभा करण्याचा निर्णय जाहीर केला. आता ही लढत प्रामुख्यानं चौरंगी होणार असल्याचं स्पष्ट झालं. शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार Dhairyasheel Mane, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार Raju Shetti, ठाकरे सेनेचे माजी आमदार Satyajeet Patil सरुडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे kolhapur जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील यांच्यात रंगणार आहे. हे सगळे उमेदवार तुल्यबळ असल्यानं मतदारांचाही गोंधळ उडावा अशी परिस्थिती सध्या hatkanangale Loksabha मतदारसंघात आहे. Dhairyasheel Mane यांनी सर्वाधिक निधी मिळवल्याचा दावा केलाय. त्यांच्या बाजूने महायुतीची ताकद आहे. तुलनेनं या मतदारसंघात शिंदे सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांची ताकद तितकी प्रभावी नाही. पंतप्रधान मोदी यांची प्रतिमा पुढे करून हिंदुत्ववादी मतदारांना साथ घालावी लागणार आहे. भाजपाची प्रभावी यंत्रणा किती कार्यक्षमपणे कार्यरत राहते यावर मतदानाचा आलेख हा उंचावणार आहे. उमेदवारीच्या स्पर्धेतून नाराज झालेले आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, शिरोळ भाजपाचे संजय पाटील, गुरुदत्त कारखान्याचे अध्यक्ष माधवराव घाटगे या प्रमुख नेत्यांची नाराजी दूर करून प्रचारात आणण्यासाठी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना प्रयत्न करावे लागणार आहे. Raju Shetti यांनी मातोश्रीकडे पाठिंबा मिळवण्यासाठी दोन वेळा फेरी मारूनही त्याचा फायदा झाला नाही. Raju Shetti आता स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. शेतकरी विशेषतः ऊस उत्पादक यांच्या मतावर शेट्टींची भिस्त राहणार आहे. ग्रामीण भागात त्यांना सुरुवातीपासूनच चांगला प्रतिसाद मिळत आलाय. ही त्यांच्या जमिनीची बाजू आहे. यंदाच्या हंगामात अतिरिक्त ऊस दराचं आंदोलन करून त्यांनी शेतकऱ्यांची मनं जिंकली असली तरी ही रक्कम अजून न मिळाल्यानं त्याच्या नाराजीला तोंड देत अक्षरशः एकाला चलो रे ही वाटचाल शेट्टींना करावी लागणार आहे. Satyajeet Patil सरुडकर यांचं त्यांच्या स्वतःच्या पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघात हक्काचं चांगलं मतदान आहे. शिवाय शिवसैनिकांची फौज, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं नियोजन, त्यांचे वडील माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर हे विश्वास कारखान्यात उपाध्यक्ष असल्यानं तेथील अध्यक्ष आमदार मानसिंह नाईक यांची कुमक, अन्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पाठबळ हे त्यांचं बलस्थान ठरणार आहे. Raju Shetti यांच्यावर साखर कारखानदारांचा रोष आहे. त्यातून मतदारसंघातील साखर कारखानदारांची लॉबी, साखर कारखानदारांचे प्रतिनिधी Satyajeet Patil यांना पडद्याआडून मदत करण्याची शक्यता आहे. मतदारसंघातील पूर्व भागाकडे त्यांचा संपर्क कमी असल्यानं येथे मात्र त्यांना मोठे कष्ट घ्यावे लागणार आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी सव्वा लाख मते घेऊन Raju Shetti यांचा डाव मोडला होता. याच आघाडीनं यावेळी kolhapur जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शासकीय कामांचे मोठे कंत्राटदार असलेले पाटील हे जैन समाजाचे आहेत. परिणामी पाटील यांची उमेदवारी कोणाला तारक आणि कोणाला मारक ठरणार याचं गणित घातलं जात आहे. त्यामुळे hatkanangale loksabha मतदारसंघात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चौरंगी तुल्यबळ लढतीमुळे रंगत वाढली आहे हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.